लवकर त्या डीची बारा वाजता रात्री माती केली आणि अशी परिस्थिती असताना तिथं प्रशासन येत नाही वेळेवर आणि एक ग्रामपंचायत त्या पिरियडला ला एक आय पी एस अधिकारी आहेत त्यांचा सन्मान आमच्या युवा म्हणजे मुलांना एक त्यांचं ही आदर्श घेण्यासारखा सत्कार करायचा योग आम्हाला यायला पाहिजे होता आमच्या ग्रामपंचायतीत का मॅडम पण मॅडम न पाक आमचं म्हणजे नको त्या ठिकाणी हात घातला म्हणजे आय पी एस अधिकारी आहेत क्या नवीन आहेत पण नवीन जरी असल्या तरी महसूलच्या याला प्रोटेक्शन द्यायला त्यांनी स्वतः येत येईपर्यंत <ख़ी> कुरवाडी पोलीस स्टेशन त्यांच्या अंडर खाली येत होतं कुरवाडी पोलीस स्टेशनची फोन न पाच मिनिटात एक ना एक पोलीस लेडीज तेच सगळा इथं येऊ शकला असता त्यांना स्वतःला इथं यायची वेळ कुठल्या फुडाऱ्यानं आणली कुठल्या कार्यकर्त्यांना आणली कुठल्या नेत्यांना आणली त्या माणसाचं नाव डिक्लेअर झालं पाहिजे एवढ्या सगळ्या माणसांमध्ये आणि तुमचा आदेश आहे का नाही आम्हाला मुरुम टाकायला नको राहिला आमचा मुरुम आम्ही चिखलात न जाऊ आम्ही त्याचा मार्ग काढू ते मुख्यमंत्र्यांपैकी आता गाव घेऊन जाऊन बसू ती गोष्ट वेगळी आहे मुरुम आता बाजूला विषय आहे मुरुम हा आम्हाला नको आहे आम्हाला आता कायदेशीर प्रोसिजर फक्त एक पाहिजे की रिक्सर काम चालू होतं जर तुमच्या भाषेत बोलायचं झालं तर आम्ही थोडं अनलिगल असल तर शंभर टक्के आमच्यावरची कारवाई होऊ द्या आम्ही ती गोष्ट मान्य करायला तयार आहोत पण तुम्हाला तुमचा आदेश आल्याशिवाय मॅडम प्रोटेक्शन तुम्हाला द्यायला आले मग तहसीलदार रावसाहेबांनी कोण होता ती तलाठी मागायचा या पुढे पुढे चला आता बाद झालं तुझं चल चल ये पुढं तुला रावसाहेबांचा आदेश आहे हो पुढे रावसाहेबांचा आदेश आहे